नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे पहिला, दुसरा आणि तिसरा राऊंड झालेला या ठिकाणी. जर त्या राऊंडमध्ये जर तुमचा नंबर नाही लागला तर तुम्ही आता या ठिकाणी शेवटचा म्हणून चौथ्या राऊंडमध्ये काय करू शकता, असे कोणते पर्याय आहेत जे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये बदल करून तुम्ही आपला ट्रेड या ठिकाणी घेऊ शकता. तो सुरू करूया. मित्रांनो, I T आयची पहिली फेरी संपली, दुसरी फेरी संपली आणि तिसरी फेरी या ठिकाणी संपण्याच्या मार्गावर आहे, तरी या ठिकाणी आपल्याला नंबर नाही लागला. तर या ठिकाणी आपले कोणते कारण आहे ज्याच्यामुळे आपल्याला नंबर नाही लागला तो या ठिकाणी आपण थोडंसं क्या जाणून घेऊया. आता या ठिकाणी पहिल्या याच्या अगोदरही व्हिडिओ बनवलेले आहे मी की ज्या की जर तुमचा I T आयला नंबर लागतच नाही तर मग तुमच्या काय चुका होतात. तर याच्यामध्ये बघा, सगळ्यात मॅक्झिमम करून काही मुलं इलेक्ट्रिशियन वायरमॅन म्हणून पकडून बसतात. त्याच्यानंतर असे काही अट्टाहास धरतात ज्याच्यामध्ये तुमची टक्केवारी सुद्धा कमी असते, कमी असून सुद्धा तुम्ही एखादा चांगला ट्रेड त्या ठिकाणी घ्यायचा ते. मित्रांनो, मी या ठिकाणी वेळोवेळी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की I T आयची जी काय प्रवेश प्रक्रिया असते ती संपूर्ण आणि संपूर्ण मेरिट बेसिसवर असते, म्हणजे तुमच्या दहावीच्या टक्केवारीनुसार. आता जे तुमची दहावीची टक्केवारी आहे त्या टक्केवारीनुसारच तुमचा नंबर त्या ठिकाणी लागेल. याच्यामध्ये काही बदल करता येत नाही किंवा याच्यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप नसतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जर दोन I T I college असतील तर त्या दोन I T I कॉलेजमध्ये जे काय मेरिट लागते ते मेरिट त्या ठिकाणी वेगवेगळी असते. म्हणजे इलेक्ट्रिशियन वायरमॅन या ठिकाणी एका कॉलेजला जर समजून घ्या नव्वदचा कट ऑफ लागला तर एका कॉलेजला ऐंशीचा बी लागू शकतो, कारण की संपूर्ण मेरिटचा प्रश्न आहे या ठिकाणी. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जर सांगायचं झालं तर त्या कॉलेजला किती विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे. जसं तुम्ही या ठिकाणी ऑप्शन फॉर्म भरता असताना बघितलं असेल की ऑप्शन फॉर्म भरताना त्या पर्टिक्युलर कॉलेजला तुम्ही ऑप्शन चॉईस करता. आता फॉर एक्झाम्पल एखादं कॉलेज आहे, त्या कॉलेजला समजून घ्या शंभर जणांनी जर या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केलेले आहे त्या पर्टिक्युलर एखाद्या इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी, आणि दुसरं एखादा कॉलेज आहे त्या ठिकाणी पन्नास जणांच या ठिकाणी अप्लाय केले. आता दोन्ही ठिकाणी या ठिकाणी मेरिट चेंज होते. चेंज होण्याचं कारण काय माहिती आहे का, एखाद्याला हा एक एक कॉलेज त्याच्या घरापासून जवळ असते तर दुसऱ्याला दुसरं कॉलेज त्या ठिकाणी जवळ असते. आणि जे जिल्ह्याबाहेरचे विद्यार्थी असतात त्यांना फक्त तीस टक्के जागा या ठिकाणी भेटतात मित्रांनो, म्हणजे जिल्ह्यामधले असतात त्यांना सत्तर टक्के जागा या ठिकाणी दिले जातात, अलॉट केले जातात. हा एक मोठा डिफरन्स तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. आता आपण नेहमी आणि मला कमेंटद्वारे नेहमी सांगत असता की माझा नंबर लागत नाही, मग लागत नाही तर याच्याविषयी काय करायला पाहिजे याच्याविषयी डिटेल व्हिडिओ मी बनवलेले ते तुम्ही चेक करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी समजून येईल. आणि याच्या अगोदर मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलेलं आहे की पर्टिक्युलर एका ट्रेडच्या मागे लागणं हे सुद्धा चुकीचं आहे. का चुकीचं आहे? कारण की ज्यावेळेस तुमचे पर्सेंटेजच नाही त्या ट्रेड एवढे, मग तुम्हाला दुसरा ट्रेड तुमच्या पर्सेंटेजनुसार जे भेटतो ते तुम्हाला घेण्यात काय प्रॉब्लेम असायला नको. माझ्या कारण I T आयचा असा कुठलाही ट्रेड खराब नाही की ज्याच्यामध्ये तुम्ही तो केल्याच्या नंतर घरी बसू शकता.
मित्रांनो, I T I ही गोरगरिबांच्या लेकरांसाठी आहे. यामध्ये कोणी आमदार खासदाराचा मुलगा येऊन या ठिकाणी I T I करत नाही, करतो का? नाही करत. का करत नाही? कारण की त्यांचा पर्याय वेगवेगळे आहेत. अशी या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही I T I मध्ये येता, I T I मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला फीस सुद्धा तेवढीच घेतली जाते जे गोरगरिबांचे विद्यार्थी एफर्ट करू शकतात. डिग्री डिप्लोमाला जा, त्या ठिकाणी लाखोनं हजारो रुपये असते, आपण त्या ठिकाणी एफर्ट करू शकतो का? आपल्या मॅक्झिमम एफर्ट करू शकतो. काही काही जण करतीलही, प्रश्न तो नाही, पण प्रत्येक जण ते एफर्ट करू शकतात का? नाही ना. मग तुम्हाला ही बेसिक आहे. I T I मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही डिग्री डिप्लोमालाही जाऊ शकता, जात नाही असं नाही. तुम्हाला तर अजून प्लस पॉईंट भेटणार आहे, डायरेक्ट सेकंड इयरसाठी त्या ठिकाणी ऍडमिशन भेटणार आहे तुम्हाला. म्हणून ज्यावेळेस तुम्ही I T आयचा विचार करता तर त्यावेळेस तुम्हाला जो ट्रेड भेटेल तो तुम्हाला करायला पाहिजे. कारण की आपण शेतकऱ्यांचे मुलं आहोत, पाय मारी तिथं पाणी काढीन म्हणल्यासारखे आपलं म्हणण्यानुसार आहे की नाही आपण काम करू शकता. फक्त तुमची जिद्द असायला पाहिजे त्या ट्रेडमध्ये काम करण्याची. मी अगोदरही सांगितलं, वेल्डर ट्रेड खराब नाही, मेकॅनिक ट्रॅक्टर खराब नाही. आज प्रत्येक जण जर बघितलं तर बैलजोडी काढून आज आपल्या या ठिकाणी ट्रॅक्टरनं काम करतो. मित्रांनो, ट्रॅक्टर मेकॅनिक असा ट्रेड आहे ज्यानं फक्त एक नाही खालचं झाकण काढून वरून ऑइल टाकलं तर हजार रुपये काढून घेतो तुमचा ऑइल चेंजिंगचा. वेल्डर, वेल्डरचा एक फॅक्ट सांगू का तुम्हाला? वेल्डरचा जे तो इलेक्ट्रोड असतो ना, अशी काडी ज्याच्यावर इलेक्ट्रोड करतो तो भेटतो तीनशे रुपयाला बॉक्स, आणि एक काडी तो मारतो दहा रुपयाला. जो काही इलेक्ट्रोड असतो ना एक काडीचा, तो दहा रुपयाला बाहेर वेल्डिंग करतो. शंभर बॉक्स, शंभर गाडीचा एक बॉक्स असतो. तुम्हाला याच्यामधला डिफरन्स जर सांगायचं झालं तर तर जाणून घ्या की एखादा ट्रेड जे म्हणतो ना आपण ते खराब नाही, ते कशावरून सांगतो ते तुम्ही समजून घेत नाही, त्यामुळे तुम्ही त्या पर्टिक्युलर एकाच ट्रेडच्या मागे लागता. आता बघा या ठिकाणी जर आपण बघितलं, एक बॉक्स कितीला भेटतो माहितीये का? एक बॉक्स तीनशे रुपयाला पकडू आपण, तीनशे रुपयाला मॅक्झिमम पकडू. याच्या या बॉक्समध्ये जर बघितलं तर शंभर नग असतात. त्या वेल्डर ट्रेड बद्दल बोलतो मी, जे ज्याला तुम्ही घेत नाही, ज्याला लागल्याच्या नंतरही तुम्ही देत नाही. त्याच्यानंतर शंभर असतात आणि एकाच एक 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 जर या ठिकाणी जर बघितलं तर दहा रुपये घेतो तो. कोण दहा रुपये घेतो? जो वेल्डिंग काम करतो तो. आता मला सांगा, एका काडीला दहा असे शंभर काड्या त्यामध्ये असतात, इलेक्ट्रोड असतात. तर बघा या ठिकाणी शंभर गुणिले दहा, विचार करा किती झाले ते, तेवढे पैसे तो एका घेतो, म्हणजे जवळपास सहाशे ते सातशे रुपये तेव्हा एका बॉक्समधून घेतो नुसतं. सकाळ ते संध्याकाळपर्यंत जेवढ्या वस्तू पाहतो आपण त्या सगळ्या वस्तू आज आपण वेल्डिंगच्याच वापरतो, लोखंडाच्याच वापरतो, लाकडाचं वापरण्याचं काम कमी झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला जो ट्रेड भेटतो तो ट्रेड तुम्ही त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. फक्त आणि फक्त महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की तुमची मेहनत आणि जिद्द पाहिजे त्या ट्रेडमध्ये आपलं अस्तित्व कमवण्याची, त्या ट्रेडमध्ये तुमची स्किल करण्याची. कारण माहिती आहे का, आज जे काय विद्यार्थी येतात ते विद्यार्थी आल्याच्या नंतर तुम्हाला स्किल जे शिकवलं जातं ते स्किल तुम्ही शिकलं पाहिजे त्या ठिकाणी. कार्पेंटर ट्रेड आज जर बघितलं तर रेल्वे येणार आहे जागा, त्याच्यानंतर आपली जे काही विद्यापीठ असतात त्या विद्यापीठामध्ये असतात, कृषी विद्यापीठामध्ये जागे असतात. आज अशी कंडिशन आहे कार्पेंटरची, मुलांनो विद्यार्थी भेटत नाहीत त्यांना काम करण्यासाठी. रेल्वेमध्ये जागे निघतात, रेल्वेमध्ये जागे शिल्लक तसेच राहतात, कार्पेंटरचे विद्यार्थी भेटत नाहीत. असे खूप सारे ट्रेड आहेत. सर्वेअर आहे, त्याच्यानंतर हेल्थ अँड सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, हाऊसकीपिंगचा ट्रेड आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या तुम्ही प्रत्येक I T आयमध्ये जा, प्रत्येक I T आयमध्ये वेगवेगळे असे ट्रेड भरून पडलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही काम केलं तर चांगला चांगला स्किल घडून तुम्ही लवकरात लवकर नोकरीला लागू शकता. नोकरी जरी नाही करायची राहिली, कोणाच्या हालात हाताखाली काम नाही करायचं तर तुम्ही स्वतः मालक बनू शकता मित्रांनो. असे आपल्या I T आयमध्ये ट्रेड आहे, ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला थोडंसं जाणून घेऊया की आपण चुका काय केलेली आहेत. हा तर झाला I T I विषयीची थोडासा तुम्हाला माहिती सांगितली. आतापर्यंत आपण या ठिकाणी काय काय चुका केल्या ज्याच्यामध्ये आपला नंबर नाही लागला. तर सर्वात महत्वाची जे चूक या ठिकाणी केलेली आहे मित्रांनो, पर्सेंटेजचा विचार केलेला नाही. जे काय तुमची टक्केवारी आहे त्या टक्केवारीचा तुम्ही विचार केला नाही. कारण की तुम्हाला नेहमी नेहमी सांगूनही तुम्हाला या ठिकाणी आम्ही सांगत असता, मोटिवेट करत असता तुम्हाला की ह्या I T आयची प्रक्रिया असते पर्सेंटेज बेसिसवर. आता या ठिकाणी कोणाला पन्नास टक्के असतील तरी तो इलेक्ट्रिशियन चॉईस करतो आणि कोणाला नव्वद टक्के असतील तरी तो काय करतो, इलेक्ट्रिशियन चॉईस करतो. मग या दोघांमध्ये डिफरन्स आहे किंवा नाही, मग याला लागेल का याला लागेल, आता तुम्हीच सांगा. हे ट्रेड जे आपण चॉईस चॉईस करता तर दुसरा एखादा सांगतो म्हणून तुम्हाला चॉईस करायचं नाही, आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करायचा. आता अभ्यास करण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे दोन राऊंड झालेले, त्या दोन राऊंडमध्ये किती कट ऑफ लागला ते तुम्ही स्वतः चेक करायचंय. एखादा वेल्डर ट्रेडला जर या ठिकाणी कट ऑफ मध्ये जर बघितलं तर तुमच्या कॅटेगरीनुसार सत्तर या ठिकाणी टक्केवारीचा जर विद्यार्थी आला तर तुम्हाला जर समजून घ्या साठ आहे तर तुम्ही या ठिकाणी वेट करू शकता, करू शकता ना, नाही करता येत नाही. पण आपण काय करतो माहिती आहे का, आपले ऑप्शनच चेंज करत नाहीत, या नव्वद वाल्यांची आपण बराबरी करतो, कारण की आपल्याला पाहिजे इलेक्ट्रिशियनच व्हायला. एक प्लस पॉईंट यांच्याकडे फक्त एवढाच असेल की आपण हे फक्त आणि फक्त गावामध्ये काम करू शकतात, एखादा टेस्टर घेऊन या ठिकाणी काम करू शकतात. म्हणून आज प्रत्येक जण या ट्रेडच्या मागे लागलेले. मी म्हणत नाही की ट्रेड खराब आहे, ट्रेड चांगला आहे, नंबर एक आहे, पण ज्यावेळेस आपल्याला पर्सेंटेजेस नसतील तर त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता का, नाही. आता मला सांगा, तुम्हाला हा एकच ट्रेड करायचा असेल, दुसरा एखादा कोणता पर्याय आहे का? तर पर्याय आहे मित्रांनो, तुम्ही प्रायव्हेटमध्ये जाऊन ऍडमिशन घेणं. आता प्रायव्हेटमध्ये गेल्याच्या नंतर फीसही त्याच पद्धतीने असेल, कारण माहिती आहे का त्यांचं जे काय फीस असेल ते मनमानी लावतील, कारण की ते तुम्हाला पन्नास टक्क्याला इलेक्ट्रिशियन देतात, ज्यावेळेस नव्वद टक्क्याला द्यायला पाहिजे ते पन्नास टक्क्याला त्या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिशियन देतात. मग तो एक पर्याय तुमच्या समोर राहणार आहे मित्रांनो, तुम्ही प्रायव्हेटमध्ये जाऊन त्या ठिकाणी ऍडमिशन घेणं. त्याच्यानंतर दुसरा जो विद्यार्थ्यांनी आपण या ठिकाणी चूक केलेली आहे ते आउट ऑफ the district. जो दुसरी चूक आहे या ठिकाणी आउट ऑफ डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमची दहावी समजून घ्या एखाद्या जिल्ह्यामध्ये झाली. फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी नांदेड बघू, नांदेड हा एक डिस्ट्रिक्ट आहे, या डिस्ट्रिक्ट मध्ये तुमची टेन्थ झालेली आहे. या टेन्थ मध्ये झाल्याच्या नंतर जर तुम्ही या डिस्ट्रिक्ट मध्ये जर कुठल्याही I T I कॉलेजला जर फॉर्म अप्लाय केलं, ट्रेड भरलं, तर तुम्हाला या डिस्ट्रिक्ट मध्ये सत्तर टक्के जागा भेटतात. या व्यतिरिक्त म्हणजे तुमच्या टेन्थच्या जे दहावी झाली त्या जिल्ह्याच्या बाहेर जर तुम्ही गेलं तर या ठिकाणी तुम्हाला तीस टक्के जागे भेटतात. आता मला सांगा, ज्या वेळेस I T आयचे मॅक्झिमम जागेच असतात वीस ते चोवीस, या चोवीस जागेमध्ये तुमचे सत्तर टक्के जागे जर काढल्याच्या नंतर तीस टक्के जागे राहतातच किती?
त्याच्यानंतर या तीस टक्के जाग्यामध्ये विचार करा, कॅटेगरी या ठिकाणी विचार करा, कॅटेगरी कोणकोणते, कोणी अपंग असेल, कोणी अनाथ असेल, कोणी बोल्स्टर असेल, कोणी एस सी असेल, कोणी एस टी असेल, कोणी ओबीसी असेल. आता मला सांगा या ठिकाणी लागतील किती? या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एवढं सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही लवकरात लवकर कट ऑफ चेक करा. कट ऑफ चेक करून तुम्ही तुमच्या टक्केवारीनुसार जवळपास कोणत्या ठिकाणी अवेलेबल आहे ते अवेलेबलमध्ये तुम्ही या ठिकाणी चेक करून त्या ठिकाणी अप्लाय करा. शंभर टक्के तुमचा नंबर लागणार आहे मित्रांनो, असं होणारच नाही, तुमचा नंबर शंभर टक्के लागेल. फक्त तुम्ही काय करायचं, थोडासा अभ्यास करायचा. आता तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जर सांगायचं झालं तर तुम्ही आता या ठिकाणी करणार काय, गेलं ते गेलं, या ठिकाणी आपण नाही करू शकत. पण आता इथून पुढे काय करणार, तर पहिला एक मुद्दा तुम्हाला जाणून घ्यायचा आहे. तुम्ही ज्या कॉलेजला पाहणार आहात अख्ख्या महाराष्ट्रातली व्हेकंट सीट या ठिकाणी तुम्हाला हे करायचं आहे. व्हेकंट सीट आपण काय करू शकतो, डाउनलोड करू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला व्हेकंट सीट या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचं. आता व्हेकंट सीट कशी डाउनलोड करायची तर याविषयी मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेले आहे मित्रांनो, ते तुम्ही चेक करा. आणि तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये बघायचं आहे त्या कॉलेजमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला जायचीही गरज नाही. ऑनलाईन तुम्ही तुमच्या मोबाईलवर, स्वतःच्या मोबाईलवर तुम्ही डाउनलोड करू शकता. मग ती व्हेकंट सीट डाउनलोड करा. व्हेकंट सीट डाउनलोड केल्याच्या नंतर आता आपल्याला समजणार आहे, असे दोन कॉलम असतात त्याच्यामध्ये. व्हेकंट सीट समजायची कशी, कारण की मागे मी व्हिडिओ बनवला होता तर थोडंसं त्यांना सुद्धा अडचण आली होती. तर बघा, एका कॉलममध्ये असतात अवेलेबल सीट आणि एका कॉलेजमध्ये असतात व्हेकंट सीट, हे दोन कॉलम असतात. या अवेलेबल सीटमध्ये या ठिकाणी कॅप असो, I M C असो आणि टोटल असो, अशा पद्धतीने जागेवर असतात. व्हेकंटमध्ये इकडे सुद्धा कॅप असतील, I M C असतील आणि टोटल असतील. तर या जे दिसाय तुम्हाला याच्यामध्ये इकडे ट्रेडची नावं असतील, जे काय ट्रेड असेल, इलेक्ट्रिशियन असेल, वायरमॅन असेल, वेल्डर असेल, जे काय ट्रेड असेल, या ट्रेडमध्ये तुम्हाला जो काय ट्रेड आहे त्या शेवटचा कोपरा बघायचा मित्रांनो, बाकी सगळं सोडून द्या. जर या शेवटच्या कोपऱ्यामध्ये टोटल कॉलमच्या खाली जर काही वेकंट सीटमध्ये जर राहिले तर तेवढे जागे शिल्लक आहेत हे समजून जायचं आणि त्या ट्रेडला तुम्हाला कट ऑफ चेक करायचा. आता कट ऑफ चेक करण्यासाठी मित्रांनो ऑनलाईन कुठलाही पर्याय नाही, तुम्हाला त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जाऊन पहिली आणि दुसरी यादी बघायची, तुमच्या कास्टनुसार किती जागे आहेत ते चेक करायचं आणि चेक करून तुम्हाला त्या कॉलेजला त्या ठिकाणी अप्लाय करायचं. हे महत्त्वाचं काम तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल, तेव्हाच तुमच्या मनासारखा ट्रेड त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी भेटणार नाही. तुम्ही जर अंदाजाने या ठिकाणी जर काही टाकायचा प्रयत्न केला तर तो भेटणार नाही मित्रांनो. तेवढी तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करून काम करावंच लागेल. आणि आता शेवटचा चौथा राऊंड झाल्याच्या नंतर समुपदेशन फेरी म्हणजे स्पॉट राऊंड असतो, त्याच्याविषयी तुम्हाला या ठिकाणी लवकरच माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी व्हिडिओ बनवून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल, माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल. म्हणून माझ्या चॅनलला या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करा आणि ज्यांचा I T आयला नंबर नाही लागला त्यांनी जे चुका केले ते चुका त्यांच्यासाठी समजण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. काय प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटद्वारे करू शकता. धन्यवाद.